नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय अशी प्रणाली दिसत आहे. तर साधारणपणे या ठिकाणी आपण बघू शकतो, तर श्रीलंकाजवळ एक कमी दाब क्षेत्र रूपांतर झालेलं आहे आणि महाराष्ट्रातसुद्धा बऱ्यापैकी जिल्ह्यामध्ये वाऱ्यांची दिशा बदललेली आहे. मित्रांनो, काय झालेलं आहे, साधारणपणे या ठिकाणी एक कमी दाब क्षेत्र रूपांतर आहे आणि आपल्या महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये आपल्या बंगालच्या खाडीत येणारे वारी आपल्या महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये शिरत आहे आणि याच्यामुळे क्वचित ढगाळाचं वातावरण आहे सध्याला. मात्र येणाऱ्या 5 दिवसामध्ये पुढील महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता बनत आहे. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे. तर मित्रांनो, पुढील 5 दिवसामध्ये आपल्याला सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणीचे काही भाग, बीड, सोलापूरचे राहिलेले भाग, अहिल्याबाईनगर, पुणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला हलके मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असणार आणि अति गडचिरोलीचा भाग या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता बनत आहे. आणि महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये आपल्याला क्वचित ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता फार कमी आहे मित्रांनो, पण दक्षिणवर्ती महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये शक्यता बनणार पावसाची शक्यता आणि उत्तर महाराष्ट्रात काहीशा कोरडासह हवामान राहील, थंडीची लाट कायम आणि आपल्याला महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये पाऊस शक्यता बनत आहे. तर मित्रांनो, सध्याकरिता इतकंच. रोजची रोजची अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.